व्हॉट्सअपचं व्हॉट्सअपचं नवीन फीचर आता नवीन जे आप व्हर्जन आलेलं आहे त्याच्यामध्ये व्हॉट्सअपने एक नवीन सुविधा दिली आहे सर्व पब्लिकसाठी की पेमेंट व तुम्ही व्हॉट्सअपद्वारे ट्रान्सफर करू शकता. त्याच्यामध्ये मेन कंडिशन आहे, तुमचा जो व्हॉट्सअप नंबर आहे तो बँकेला कनेक्टेड पाहिजे. याच्यामध्ये फ्रॉड अशा प्रकारे होऊ शकतात, जसं फेसबुकवर फेक अकाऊंट काढून पैशांची मागणी होते, त्याच पद्धतीने तुमचा जर नंबर कोणाला माहिती असेल आणि तुमच्यापैकी एखाद्या मित्राचं कॉन मित्राचं नाव फेसबुकवर सर्च करून ते वापरू शकतात आणि मी असं असं तुमचा मित्र बोलतो आहे आणि माझे जर अर्ज अर्जंट अडचण आहे किंवा कोणत्याही कारणे सांगून आपल्याला मॅसेज करतील आणि आपल्याला ह्या व्हॉट्सअपद्वारेच पेमेंट कर असं आपल्याला सांगू शकतील. किंवा तुम्हाला एक कॅश वाउचर आलेलं आहे, गिफ्ट वाउचर आलेलं आहे, तुम्ही याच्यावरती क्लिक करा आणि पेमेंट करा किंवा ते ॲक्सेप्ट करा, असे आपल्याला मॅसेजेस येऊ शकतात. आणि आपल्या खात्यामधून जर ते आपण ॲक्सेप्ट केलं खात्री न करता तर आपल्या खात्यामधून पैसे जाऊ शकतात. त्यासाठी आपण कोणाला पैसे पेमेंट करतो आहे याची पहिल्यांदा आपल्या मित्राशी खात्री करा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्याला कॅश वाउचर येत आहे, कॅश वाउचर असेल किंवा गिफ्ट वाउचर असतील ते येत असतील तर आपल्याला त्याच्यासाठी पिन टाकायची गरज पडत नाही. आपण जर पैसे आपल्याला डिपॉझिट होत आहेत तर त्याला पिन वगैरे टाकायची गरज नसेल. जर आपल्याला पिन टाकायचं कोणतंही ऑप्शन आलं तर आपण तिथून त्या ट्रान्झॅक्शनमधून माघार घेतली पाहिजे. कोणतंही पिन न टाकता किंवा ओ टी पी शेअर नाही केला पाहिजे व्हॉट्सअपवरसुद्धा, किंवा एस एम एसमध्ये आलेला ओ टी पी इकडं व्हॉट्सअपवर शेअर नाही केलेला पाहिजे. ह्या गोष्टी या दक्षता आपण घेतल्या पाहिजेत. तर आपण नवीन फीचर च्या माध्यमातून पेमेंट इझिली आपण वापरू शकतो आणि सुरक्षितप्रमाणे आपण व्यवहार पूर्ण करू शकतो.